नमस्कार मित्रांनो, आपल्या ABHIJEET AUTI या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण भुईगाव वसई बीच या ठिकाणी आलो आहे. ते म्हणजे आपल्या गणेशोत्सव काळामध्ये ज्या मंडळांनी आपल्याला व्हिडिओ शूट करण्याचे मोलाचे सहकार्य केले, अशा मंडळांचे या ठिकाणी मी या व्हिडिओच्या माध्यमातून आभार व्यक्त करणार आहे. तर सर्वप्रथम दिनांक 7 सप्टेंबर 2024 ते दिनांक 17 सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये जो गणेशोत्सव साजरा झाला, त्या गणेशोत्सव काळामध्ये आपण विविध अशा शहरातील गणपतीच्या मंदिर, गणपतीच्या कार्यशाळेमध्ये आणि गणपतीच्या पंडालमध्ये आपण दर्शनाकरिता जे गेलो होतो, त्याबद्दल आपण या ठिकाणी दोन शब्दामध्ये आपलं मनोगत व्यक्त करणार आहोत. तर सर्वप्रथम मी दिनांक 7 सप्टेंबर 2024 रोजी ज्या ज्या घरगुती गणपतीच्या दर्शनाकरिता त्यांच्या विनंतीस मान देऊन गेलो होतो, असं म्हणजे आपल्या चंद्रसिद्धी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचे प्रेमभूषण दुबे यांच्या गणपतीच्या दर्शनाकरिता त्या ठिकाणी मी गेलो होतो. आणि त्या गणपतीचे जे सुरेख अशी मूर्ती त्यांच्या घरातील त्यांचे तीन सुपुत्र यांनी जी आकारली होती आणि त्या मूर्तीचे मेन मूर्तिकार ज्यांनी त्यांच्या हातून जी मूर्ती घडवली, अशा श्रेया दुबे मॅडम यांचे या ठिकाणी मी विशेष आभार मानेन. आणि भविष्यकाळात त्यांना नालासोपाराकर वासिया म्हणून आणि एक मूर्तिकार म्हणून प्रसिद्धी मिळावी, हीच माझ्या चॅनलमार्फत माहिती विविध अशी त्यांना मी हे देतो, सलामी देतो. आणि अशा ज्या मूर्तिकारांना पुढील भविष्यामध्ये सामाजिक कार्य करणाऱ्या अनेक अशा संस्थांनी त्यांना मोलाचे योगदान द्यावे, हीच गणपती बाप्पाचरणी मी प्रार्थना करीन. आणि दुसरं म्हणजे आपल्या सोसायटीतील, चंद्रसिद्धी सोसायटीतील खजिनदार श्री निश्चितभाई पांचा यांच्या घरी जी 6 दिवसाची गणपतीची आराधना त्या ठिकाणी झाली होती, अशाही दर्शनास आपण त्या ठिकाणी गेलो होतो. विशेष म्हणजे त्या गणपतीचं जे फॅमिली मेंबर आहेत निशितजी भाई पांचा, ते चंद्रसिद्धी सोसायटीचे खजिनदार म्हणून त्या ठिकाणी सोसायटीला प्रत्येक कार्यक्रमामध्ये, नानाविध कार्यक्रमामध्ये ते मोलाचे सहकार्य करत असतात. आणि आपल्या सोसायटीचे समाजसेवक जे प्रत्येक कार्यक्रमात असे भरपूर असे अग्रेसर असतात, असे म्हणजे विजेंद्रभाई गुप्ता यांच्या घरी जर आपण ते आरास बघाल तर या गणपतीच्या आरासाचा व्हिडिओही या आमच्या ABHIJEET AUTI चॅनलमार्फत लवकरात लवकर आपल्याला पाहायला मिळेल. त्या चॅनलची आरास, त्या गणपतीची आरास म्हणजे बदकाचं जे डेकोरेशन होतं, त्या डेकोरेशनला ते त्या ठिकाणी जे आरासाचं जे डेकोरेशन होतं ते बदकाच्या स्वरूपात बनवलेलं होतं. सुरेख असं ते मूर्ती या ठिकाणी होती. आणि तसं बघायला गेलं तर पहिल्या दिवशी आपण दिनांक 7 सप्टेंबर 2024 रोजी आपले चुलते म्हणजे आमचे मोठे पप्पा श्री जनार्दन प्रभाकर औटी यांच्या साईराधा कॉम्प्लेक्समध्ये सार्वजनिक पंडाललाही आपण त्या ठिकाणी भेट दिली होती. आणि त्यांच्या घरी दीड दिवसाचा जो गणपती बाप्पा विराजमान झालेला असा औटी परिवाराचा गणपती बाप्पा, या गणपतीलाही आपण त्या ठिकाणी दर्शनाकरिता गेलो होतो. त्यानंतर आपण आमचे पिताश्री प्रल्हाद प्रभाकर औटी यांच्या मामाश्री श्री हांडे मामा यांच्या घरी पवई येथील 1.5 दिवसाच्या गणरायाच्या दर्शनाकरिता त्यांनी दरवर्षीप्रमाणे आम्हाला आमंत्रित केले होते. त्यामुळे आपण त्या ठिकाणी सहपरिवार त्या ठिकाणी गेलो होतो. तर विशेष आभार मी मानेन ते म्हणजे, विशेष आभार जे मी मानेन ते म्हणजे श्री प्रेमभूषण दुबे परिवाराचे. त्या ठिकाणी त्यांनी आश्चर्यकारक अशी घटना मला त्या व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून जी दर्शवली ती म्हणजे मूर्तीची आरासना आणि मूर्ती जी बनवलेली होती त्याबद्दल. तर हा ब्लॉग आपल्याला लवकरच माझ्या चॅनलवर बघायला भेटेल अशी मी अपेक्षा आपल्याला देतो. धन्यवाद.